आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक रेडिओ दिवस आज साजरा केला जात आहे. दरवर्षी 13 फेब्रुवारी रोजी रेडिओच्या महत्त्वाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि रेडिओद्वारे माहिती मिळवण्याकरता प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक रेडिओ दिवस साजरा केला जातो. रेडिओ आणि हवामान बदल ही यंदाच्या जागतिक रेडिओ दिनाची संकल्पना आहे. रेडिओ म्हणजे संवादाचं टिकाऊ, बहुमुखी आणि सर्वत्र सहज उपलब्ध होणारं माध्यम असून त्याचं हे महत्त्व साजरं करण्याची संधी म्हणजे जागतिक रेडिओ दिन, असं युनेस्कोच्या महासंचालक ऑड्रे अझॉले यांनी म्हटलंय. सध्या वेगानं बदलणाऱ्या जगात हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी आणि त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी रेडिओ अनेक विविध मार्गांनी काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सच्या दौऱ्यावर यशस्वीपणे पूर्ण करून काल अमेरिकेला पोचले. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेऊन ते उभय देशांमधील विविधांगी प्रगतीचा आढावा घेणार आहे. तत्पूर्वी फ्रान्स दौऱ्यात भारत आणि फ्रान्समधील मजबूत धोरणात्मक भागीदारी आणखी बळकट झाली असून यामध्ये संरक्षण, तंत्रज्ञान, व्यापार आणि जागतिक सहकार्यावर महत्त्वाच्या चर्चा झाल्या. गडचिरोली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील गावठाणाबाहेरील क वर्ग अर्थात बिनशेतीसाऱ्यास पात्र जमिनींची वैयक्तिक मोजणी करून त्या जमिनी नियमित कराव्यात, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. गडचिरोली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील धारणाधिकार क गावठाण जमिनींचे नोंदणीकृत विक्रीपत्र करण्याबाबत मंत्रालयातील दालनात बैठक झाली. या बैठकीला गडचिरोलीचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. अमरावती शहरात कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेमार्फत उद्या 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत सायन्स कोर मैदानावर कृषी विकास परिषद आणि प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे. आत्माच्या वतीनं 5 दिवसीय कृषी प्रदर्शनात कृषी विज्ञान, खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थांची रेलचेल, बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमांची मैफिल आयोजित करण्यात आली आहे. यात कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दिल्ली इथल्या झेंडेवाला परिसरातील केशव कुंज या कार्यालयाचं आगामी 19 फेब्रुवारी रोजी लोकार्पण होणार आहे. सरसंघचालक डॉ. मोहन भागवत आणि सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांच्या हस्ते या इमारतीचा शुभारंभ होणार असल्याची माहिती संघातील सूत्रांनी दिली असल्याची माहिती हिंदुस्थान समाचार वृत्तसंस्थेनं दिली आहे. नक्षलविरोधी अभियानावर जाताना एका पोलीस शिपायाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. रवीश मधुमटके असं मृत जवानाचं नाव आहे. काल संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. मंगळवारी भामरागड तालुक्यातील दिरंगी फुलनार जंगलात नक्षल्यांनी झालेल्या चकमकीत महेश नागुलवार हा जवान शहीद झाला. ही घटना ताजी असतानाच रवीश मधुमटके या जवानाचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.